BHIWANDI शहरात मोठ्या प्रमाणात घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असतानाच पोलीस उपायुक्त शशिकांत बोराडे यांनी सर्व पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना हद्दीत सतर्क गस्त करून गुन्ह्याचा प्रतिबंध व्हावा आणि घरफोडी चोरी करणारे गुन्हेगारांना वेळेत जेल जेरबंद करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. याच अनुषंगानं शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोकनगरमधल्या मंदिरात सव्वीस जुलैला पहाटे चारच्या सुमारास मंदिराचा दरवाजा तोडून मंदिरातल्या एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचं मंदिरातलं साहित्य हे चोरून नेलेलं होतं. ह्याबाबत शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं शांतीनगर पोलिसांनी C C T V फुटेजच्या आधारे आरोपीचा चेहरा निष्पन्न करून मिळवलेल्या गुप्त माहितीमार्फत साकिब उर्फ सलमान अख्तर सिताफीनं जब्बार कंपाऊंडमधनं त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून मंदिरातील चोरीला गेलेले एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये याचं साहित्य हस्तगत करण्यात शांतीगर शांतीनगर पोलीस स्टेशनला यश आलंय.
शांतीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अशोकनगरमध्ये एक जैन मंदिर आहे. दोन दिवसापूर्वी पंचवीस तारखेला रात्री या जैन मंदिरमध्ये अ, चोरी झाली होती. सकाळीच पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आमच्या तपास पथकाचे ए पी आय गायकर आणि त्यांची टीम यांनी तात्काळ अ, घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळावर उपलब्ध असलेले सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये एक फुटेज अ, मिळालं. संशयिताचा चेहरा अ, दिसत होता त्यामध्ये. त्याप्रमाणे गुप्त बातमीदारांना माहिती देऊन त्याची ओळख पटवण्यात आली आणि जशी आरोपीची ओळख पटली त्याबरोबर आमच्या टीमने आरोपीचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक केली आणि या आरोपीच्या ताब्यामध्ये जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे अ, जे मंदिरामधील साहित्य आहे त्यामध्ये चांदी, पितळ, तांब्याचे भांडी आहेत व इतर दागिने वगैरे आहेत, हे सर्व हस्तगत करण्यात आलेले आहेत. या आरोपीविरुद्ध यापूर्वी देखील शांतीनगर पोलीस स्टेशन आणि पडघा पोलीस स्टेशनला दोन मंदिर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर याच्याविरुद्ध अ, उत्तर प्रदेश येथे एक खुनाचा गुन्हा दाखल आहे.